कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलादपूर तालुक्याला गेल्या 24 तासांपासून मुसळधार पावसाचा जोरदार तडाखा बसला आहे. शुक्रवारी रात्री 11 वाजल्यापासून सुरू झालेला पाऊस शनिवारी दिवसभर कायम राहिला. या कालावधीत तब्बल 128 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून तालुक्याची सरासरी पावसाची आकडेवारी आता 2877 मिलीमीटरवरती पोहोचली आहे. ग्रामीण भागासह शहरातील पावसाचा जोर कायम राहिल्याने सावित्री नदी दुथडी भरून वाहताना दिसली. त्याचबरोबर अनेक उपनद्या देखील वेगाने वाहू लागल्याने नागरिकांमध्ये धास्तीचे वातावरण निर्माण झाले आहे. दहीहंडी उत्सवाच्या दिवशीही पावसाने जोरदार हजेरी लावल्याने जनजीवन विस्कळीत झाले. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पावसाचा जोर वाढला तर सावित्री नदीच्या पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
मागील काही दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने रायगड जिल्ह्यामध्ये पुन्हा जोरदार हजेरी लावली असून पोलादपूर तालुक्यामध्ये शुक्रवारी रात्रीपासून पावसाच्या जोरदार सरी बरसत आहे. शुक्रवारी रात्री पोलादपूर तालुक्यामध्ये पावसाच्या जोरदार सरी बरसत असल्यामुळे सावित्री नदी ही दुथडी भरून वाहत आहे. सावित्री नदीसह पोलादपूर तालुक्यातील इतर उपनद्या देखील मोठ्या प्रमाणात वाहत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत असून आज दहीहंडीच्या दिवशी नदीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पावसाचा जोर देखील अजूनही कायम असून पावसाचा जोर जर वाढत राहिला तर मोठ्या प्रमाणामध्ये नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली.